अहिल्यानगर शहरातील सय्यद घोडपीर दर्गा तोडून हिंदू व मुस्लिम समाजाच्या भावना दुखावणाऱ्या दोन आरोपितांना अवघ्या काही तासात अहिल्यानगर पोलिसांनी केले जेरबंद. दिनांक 24 ऑगस्ट 2025 रोजी पहाटेच्या सुमारास अहिल्यानगर शहरातील देशपांडे हॉस्पिटल, पटवर्धन चौक येथील हिंदू व मुस्लिम समाजाचे श्रद्धास्थान असलेले धार्मिक स्थळ सय्यद घोडपीर दर्गाचे अज्ञात इसमांनी तोडफोड करून नुकसान करून हिंदू व मुस्लिम धर्माचा अपमान करून समस्त हिंदू व मुस्लिम धर्मीयांच्या धार्मिक भावना दुखवण्याचा प्रयत्न केला. याबाबत कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये फिर्यादी वसीम रऊफ खान यांच्या तक्रारीवरून कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. माननीय श्री सोमनाथ घारगे यांनी घटनेचे गांभीर्य लक्षात ठेवून पथक तयार केले. त्याप्रमाणे नेमलेल्या पोलीस पथकाने परिसरातील विविध CCTV फुटेजचा अभ्यास करून घटनेत वापरलेले JCB शोधला असता सदर JCB मिळून आल्याने JCB मालक अरुण गोविंद खरात यांना स्थानिक गुन्हे शाखा येथे बोलावून त्यांच्याकडे JCB व चालकाबाबत विचारपूस केली असता त्यांनी सदरचा JCB Bablu यांच्या ताब्यात असल्याचे सांगितले. त्यास गुन्ह्याबाबत विचारपूस करता त्याने त्याचे साथीदार योगेश झोंड, सचिन दारकुंडे, दत्ता गायकवाड व इतर 3 ते 4 इसम अशांनी मिळून केला असल्याचे सांगितले. त्यानंतर इतर आरोपींचा शोध घेतला असता योगेश झोंड हा मिळून आला. नमूद दोन्ही आरोपितांना तसेच JCB मालक अरुण खरात यांना गुन्ह्याचे पुढील तपासकामी कोतवाली पोलीस स्टेशन येथे हजर करण्यात आले आहे. पुढील तपास कोतवाली पोलीस स्टेशन करत आहे.